राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होऊन पाच दिवस झाल्यानंतर देखील अद्याप नवं सरकार स्थापन झालं नाही. तेवीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले, ज्यात महायुतीला दणदणीत असं यश मिळालं. दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांच्या विधानसभेत भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या महायुतीला दोनशे पंचवीस जागा मिळाल्या. यात एकशे बत्तीस सर्वाधिक जागा भाजपला मिळाल्या होत्या. महायुतीला दणदणीत यश मिळून देखील अद्याप सरकार स्थापनेच्या हालचाली झाल्या नाहीत. याआधीच सरकारमध्ये मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांच्याकडे होतं. आता नव्या सरकारमध्ये मुख्यमंत्री कोण असणार यावर अद्याप निर्णय झालेला नाही आहे. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा जो निर्णय घेतील तो मान्य आहे असं सांगितलं होतं. आता मुख्यमंत्रीपदाबाबत काय निर्णय होतो याची उत्सुकता लागली आहे. भाजपकडून मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांचं नाव निश्चित मानलं जात असलं तरी अद्याप याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही आहे. दरम्यान नव्या सरकारचा शपथविधी येत्या दोन डिसेंबर रोजी होणार असल्याची माहिती समोर येते. याचबरोबर शिवसेना आणि राष्ट्रवादीला केंद्रीय मंत्रिमंडळात प्रत्येकी एक मंत्रिपद दिलं जाणार असल्याचं समजतं. राज्यातील नव्या सरकारबाबत नवी दिल्लीत आज बैठक होते. सरकारमध्ये अजित पवारांकडे अर्थ मंत्रालय असेल तर गृह खातं हे देवेंद्र फडणवीसांकडेच राहणार असल्याचं कळतं. आजच्या बैठकीत मंत्रिमंडळाचा चेहरा कसा असेल हे देखील या बैठकीला निश्चित होणार असल्याचं समजतं. यात शिंदे यांच्या गटाला अधिक मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे, कारण आगामी महापालिका निवडणुकीसाठी त्यांना बळ मिळू शकतं. शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदावरून माघार घेतली असली तरी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी आणि नाराजी दूर करण्यासाठी मंत्रिमंडळात अधिक जागा शिंदेंना मिळू शकतात. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.